काही जिकडे बघा बाबांना डायरेक्ट झोपून घेतला गाडी. हे बघ नाद बोलतात नाद. इकडे पण फुल गाड्या आल्या नाही. इकडे आम्ही चाललोय आता शर्तीना, बाजू नाही बघ बाईसन इकडे चालू आहे शर्तीना. रोड बघा, रोड बघतोय जायला चांगला असता ना भाई, एकदम काम झाला असता. तर चला मित्रांनो जातो आता शर्तीना. भरपूर असे बैला बिला आल्या एकदम ब्रँड मध्ये ना, भरपूर अशा गाड्या आल्या. दाखवतो तुम्हाला हे बघा सगळ्या भरपूर अशा गाड्या आल्या. रिक्षा बिक्षा जाम झाल्या. हे बघ, हे बघ इकडे चाललं, इकडे रिक्षा मुलांना, इकडे आम्ही मी ना दादा चाललोय. दाखवतो तुम्हाला चला. हे बघा कशा ट्रॉफिक, हे बघ पाच बैला आल्या अड्ड्यात. हे बघ सगळ्या शर्तीना चालल्या इकडे. हे बघा उभा राहून चाललं गाडीच्या. ही मजा वेगळी असते काही डायरेक्ट. हे बघा नाद बोलतात नाद. गाणे मी लावून चाललोय भाई एकदम ब्रँड मध्ये. बाई कोणते बैल आहेत, कोणते बैल आहेत? वजीर पिस्टल मित्रांनो बघा चालले. कुठून आलाय? काकरवाडीचा मित्रांनो घरचा साथ चाललाय इकडे. हे बघा भाई, हे भाई आला इकडे. हे बघ बारीक बिरीक पोरा इकडे शर्तीना. आता आले पैठण. हे बघा ही भरपूर असे बैल आल्या इकडे पण आल्या. हे बघा भाई. तर चला दाखवतो तुम्हाला असे जरा कंटिन्यू. हे बघ इकडे भाई, हे बघ भाई कशा बोटा दाखवतो इकडे भाई. उन्हामध्ये बसलाय टोपी बिअर एकदम बॅड भाई. सब झालं शर्तीना बसून बसून चांगलं नियोजन आहे त्यांचा पण. जातो आता शर्तीना, दाखवतो तुम्हाला कोणकोणते नंदी आल्यात. मुलाखती पण घेतो, सगळा दाखवतो. श्यामबाई बोलले सप्त तो चला. हे अड्ड्यात आलोय आता, इकडे लावू गाडी आम्ही. हम्म. हे बघ भरपूर अशी पब्लिक आले मित्रांनो, गाड्या बिड्या आल्यात. श्यामबाई आला इकडे. मित्रांनो आपण आता पोहोचलोय जय गावदेव प्रसन्न B M C group उंबरवेडे.
हो नारायण शेठ धुणे जरा स्टेज जाईल.
इकडे कॉमेंट्री वाला भाई इकडे आलोय. इकडे स्वतः मी श्याम शेलवले. हे बघा छकड्या बिकड्या घेऊन बाईला
रविदादा म्हात्रे स्वागत आहे आपलं.
हे बघा सम्या भाई आलाय इकडे. जाम पोरा बिरा ये पब्लिक. नाद बोलतात नाद नुसता.
फक्त आपलं काम करा लागेल.
तर मित्रांनो आता आलोय मैदानामध्ये. गाड्या बिड्या आम्ही लई हिंडलो पण गाडी काय आमची जमली नाही. आता एक गाडी जमली झुल्या आणि मन्या पळणार आहे तिकडून समोर पण एक चांगली गाडी आहे. आणि आता बैला हे बघा काढलेत आम्ही इकडं. अं, खाली चालू आहेत बैला इकडं ना.
मोठा कलर कोसलूकरांचा.
भरपूर असे नंदी आलेत बघा शकता. हा बघा इकडं, इकडं पण एक गाडी जमाचे घेतली आपल्या मित्राची ते गाडी इकडं शंभू डॉन भाई. इकडं झुल्या झुल्या आहे आपला. हा बघा हो एक नंदी इकडं इकडं. तर मित्रांनो राहा असेच कंटिन्यू दाखवतो तुम्हाला सुट्टीचा थरार, कोण कोण जिंकताय कोण कोण हारताय बाई.
हा बघा, एकूण शर्तीचे झाले ऐंशी, अजून फक्त आता तीस, म्हणजे एकशे दहा.
चला हे बघा ना पब्लिक बघा फुल आहे, जाम पब्लिक आहे.
आणि त्यांच्या देखील पंधरा वीस त्या
इकडं झुल्या चाललाय आता. हे बघा
अजून तर येतील नाही का बघू.
भरपूर असे नंदी इकडं.
पाटील मोठं नाव आहे कुस्तीमधलं की पैलवान धनंजय पाटील.
गाईज आपला मित्र आलाय धीर्या भाई, शंभर टक्के हो बघ. बस बस.
तो शूटिंग बाबा प्रसन्न कुमार दिगंबर ठाकरे कोशिमे बलगाकरांचा भवानी आजच्या मैदानात डेंजर.
हे बघा काय तिकडे जाम पब्लिक आले सावलीमध्ये मस्त बघतात. बघा ना इकडे फाटी शर्ती आता सुरू आहे तिकडे.